शिवसेनेचा आज दसरा मेळावा आहे आणि Shivsena ठाकरे गटाचा हा दसरा मेळावा शिवतीर्थ येथे सालाबादाप्रमाणे पार पडणार आहे. पण त्यासाठीच अगदी सकाळपासून या ठिकाणी शिवसैनिक देखील दाखल झाले आहेत. पण विशेष करून या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मोहन यादव यांची ही बाईक जी आहे ती देखील दाखल झालेली आहे. यंदाचं त्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे या बाईकवर त्यांनी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray या दोघांचा एकत्रित असलेला हा फोटो लावलेला आहे. सोबतच Raj Thackeray यांच्यासोबत समोर जे आहे ते भावी मुख्यमंत्री अशा संदर्भातला आशय देखील लिहिला आहे. आपल्यासोबत स्वतः मोहनजी आहेत. मोहनजी, फोटो या ठिकाणी जो आहे तो तुम्ही लावलेला आहे, भावी पंतप्रधान आणि भावी मुख्यमंत्री म्हणून या दोन्ही भावांचा उल्लेख केलेला आहे, असं का?
माझं नाव आहे मोहन साहेबराव यादव. मी मूळचा दौंड तालुक्यात नांदगाव माझं गाव आहे. आत्ता मी केसनंद गावामध्ये राहतो, हवेली तालुका, जिल्हा पुणे. मला पहिल्यापासून बाळासाहेबांचं तर आवडतंच. स्वतः बाळासाहेब मला भेटायला मातोश्रीच्या बाहेर अर्धा तास आलते, त्याच्यामुळं मला खूप आवडतो. आणि मी ज्या टायमाला बाळासाहेब मला भेटले तेव्हाच मी त्यांना सांगितलं, मरेपर्यंत एक शिवसैनिकांची शान आणि तुमची जान अशी राखणार, म्हणून मी अख्ख्या महाराष्ट्रात फिरतो. उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावं म्हणून अयोध्येला मी गेलो. बघा, रामाची पूजा केली, साहेबांना मुख्यमंत्री करा, Shivsena प्रमुखांचा मुलगा आहे आणि त्याच्यामुळं ते मुख्यमंत्री बी झाले. आणि मुख्यमंत्री झाल्यावर बी मी गेलो तर मला नुसतं मी पाहिलं तर ते उतरून भेटायला आले ते खाली, म्हणून मी म्हणलं माझं ती साकार झालं. तसं आता राजसाहेब म्हणजे बाळासाहेबांचा, उद्धव साहेबांचा स्वभाव जरा हलका आहे. साहेबांना जरा लोकांना वाटतं की साहेब बरोबर नाही आहे. हेच जे म्हणणारे लोक आहे ना बरोबर नाही बरोबर नाही, हेच त्यांचं पाय धरायचे पहिले, उद्धव साहेब उद्धव साहेब हां बाळासाहेबांना भेटता येतानी अशी म्हणायची लोकं. पण आता नाव वाटत आहेत. मग मला असं वाटलं की आता बाळासाहेबांचाही मुलगाच आहे म्हणजे थोडक्यात राजसाहेब, हां तर 100% राजसाहेबांना अख्ख्या महाराष्ट्रात फिरून त्यांना मुख्यमंत्रीच करणार.
तुम्ही साकडं घातलंय आता, म्हणजे राजसाहेब यांनी देखील मुख्यमंत्री व्हावं असं साकडं घातलंय?
हा, साकडं घातलं मी गेल्या वारी राजसाहेबांचा त्यांचा मेळावा होता तेव्हा बी सांगितलं मी. पण मला असं वाटतंय की राजसाहेबांनी आता पक्ष त्यांचा मनसे पक्ष आहे, तर मनसे पक्ष आहे, आमच्या कुटुंबाची महाराष्ट्राची इच्छा आहे. आमचे सरपंच आहे मिलिंद नाना हरगुडे, SP Hargude, Santosh Hargude, ही सुद्धा केसनंदगावची शान आहे. अक्षरशः त्यांनी सांगितलं मला कसल्या परिस्थितीत त्यांना म्हणावं विलीन करा ही पक्ष आणि तुम्हाला उद्धव साहेब मुख्यमंत्री करणारच आणि आमचा गावचा नाही महाराष्ट्राचा पाठिंबा आहे अख्खा.